हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे, मजेत ना? तर मी चाललेलं आहे मार्केटला, सगळ्या भाज्या वगैरे संपल्या. चला तुम्हाला आमचं मार्केट दाखवते मी. वातावरण पाहू शकता कसं झालं, खूप म्हणजे खूपच गरम व्हायला लागले. तिनेच आमचं मार्केट चालू होतं. मार्केटमध्ये किती गर्दी आहे आणि आमच्या मार्केटमध्ये पाहू शकता कमानीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव आहे. मोठे फणस आहे. आता किती सुंदर सुंदर ड्रेस येते. हा, किती सुंदर ड्रेस पाहू शकता. सोनाराच्या दुकानात मस्त मुलांना घेतलेली पाहू शकता. ते शेवग्याच्या शेंगा आहेत. काकडी पण किती छान आहे, ताजी ताजी पाहू शकता. पाहू शकता किती मार्केटला गर्दी आहे. दिवाळी असल्यामुळे खूप म्हणजे खूपच गर्दी आहे मार्केटमध्ये. हा, कितीला आहे बोंबील? काय ते छान छान ड्रेस आहेत.
हाँ,
उसी का डिजाइन में मेरे को नाप दो ना, जो इनको वो.
कौन सा दिया? दीदी को दिया हूँ.
सुंदर सुंदर बांगड्या पण. रस्त्यामध्येच किती निवांत कुत्रे झोपलेत पाहू शकता. मित्रांनो, भाजी घ्यायला गेली ती म्हणजे खूप म्हणजे खूपच टाइम झाला. गेलं एवढं एवढंसं, पण वेळ खूप जातो. मुलगा पण ट्युशनवरून घरी आला, बाजूच्या मोबाईलवरून कॉल केलाय त्याने. चला आता जाते. मार्केटला गेले, मला खूप म्हणजे खूप भूक लागली. काकडी आणली होती मस्त. चला मीठ लावून खाऊया काकडी आता. मार्केटमधून मस्त शेवग्या शेंगा आणल्यात, काकडी, मेथीची भाजी आणलेली. खूप दिवस झाले मेथीची भाजीच नव्हती आणली मार्केटमधून पावसामुळे. टोमॅटो पण पा आणि सुकट आणलेली. एवढं थकायला झालं मित्रांनो मार्केटमधून आल्यावरती. आता लवकर जेवण बनवूया. तर चला घेते जेवण बनवून.